30 सेकंद आपण विद्यार्थी मित्रांचा वेट करूया. आज खूप महत्त्वाची अपडेट, जे विद्यार्थी मित्र लाईव्ह असतील त्यांनी जास्तीत जास्त शेअर करा विद्यार्थी मित्रांना, कारण खूप महत्त्वाची अपडेट आहे. आपण सकाळी शॉर्टमार्फत पण यूट्यूबला त्याची अपडेट दिलेली आहे. एक आपण 20 सेकंद वेट करूया. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी जास्तीत जास्त यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. रोज आपण 9 ते 10च्या आसपास, आज थोडं लेट झालं आपल्याला, लाईव्ह येत असतो आणि राज्यातील ऑथेंटिक माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण विद्यार्थी मित्रांनो जिल्हा परिषद आणि आरोग्य विभाग, भरपूर हजारो विद्यार्थ्यांचे मला टेलिग्रामला मेसेज येत आहे की सर आरोग्य विभाग आणि ZP म्हणजे जिल्हा परिषद यांची भरती कधी येणार आहे? तर आज या प्रश्नांचे उत्तर आपण विद्यार्थी मित्रांना देणार आहोत, कारण या प्रश्नाचं उत्तर राज्यातील हजारो विद्यार्थी विचारत आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना आज प्रश्नाचे या उत्तर भेटणार आहे. कारण आज जिल्हा परिषदची जी प्रत्येक जिल्हा परिषदला जी भरती येणार आहे त्याविषयी माहिती आणि सार्वजनिक आरोग्य विभाग याची माहिती, अशा आपण दोन्ही माहिती या सेशनमध्ये घेणार आहोत. तर आज आपण सुरुवात करूया की जिल्हा परिषदची आरोग्यसेवक असो, ग्रामसेवक असो किंवा इतर जवळजवळ 20-25 संवर्गाची जिल्हा परिषदची भरती निघत असते. तर जिल्हा परिषदची भरती कधी येणार आहे आणि आरोग्य विभागाची भरती कधी येणार आहे याची सविस्तर डिटेल आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम सर्वांचं आज कृष्णा पाटील यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आणि जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. कृष्णा पाटील अकॅडमीचं ॲपवर आज नवीन फीचर आपण ॲड केलं आहे की जाहिराती राज्यातील हॉल तिकीट आणि निकाल आणि ॲडव्हर्टाइजमेंट हे तिन्ही सेक्शन फ्री ऑफ कॉस्टमध्ये त्या ॲपमध्ये भेटतील. तिथे डाउनलोड करा कृष्णा पाटील प्ले स्टोअरवर कृष्णा पाटील अकॅडमी आणि फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला कोणत्याही वेबसाईटला जाहिराती बघायची गरज नाही, अपडेट पण तिथे आहे. तर आज आपण सुरू करूया की आजची अपडेट काय आहे. तर सर्वात प्रथम आज आपण वरिष्ठ कार्यालय, वरिष्ठ म्हणजे पूर्ण मुंबईच्या कार्यालय मंत्रालयातून आपण एक माहिती घेतलेली आहे. त्या माहितीमध्ये आपल्याला असं कळलेलं आहे की राज्यातील जी जिल्हा परिषद भरती आहे आणि सार्वजनिक आरोग्य विभागाची जी भरती आहे ती 20 ऑगस्टच्या अगोदर येणार आहे. आणखी पण दोन अपडेट आहेत, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण ते सांगणार आहे की आपण ज्यावेळेस माहिती घेण्याचा सकाळी प्रयत्न केला त्यावेळेस आपल्या वरिष्ठ कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी कारण सर्व गोष्टी आपल्याला ओपनली नाहीत, काही माहिती जिथून भेटते ती आपल्याला सोर्स सांगता येणार नाही. पण कन्फर्म अपडेट आहे की 20 ऑगस्टच्या अगोदर सार्वजनिक आरोग्य विभाग आणि जिल्हा परिषदची भरती येणार आहे. एक झालं तर 1-2 दिवसाचं मागं पुढं होईल आणि त्याच्या अगोदर नगर परिषद भरती येऊन गेलेली असेल. हे पण त्यापेक्षा पुढची हिंट सांगतो, कारण राज्यामधील आपण महानगरपालिकेची अपडेट 4 दिवसापूर्वी दिली ती. कालच माननीय नगरविकास मंत्री महोदय शिंदे साहेब यांनी स्पष्ट सांगितलंय की आम्ही महानगरपालिका बच्ची नाशिकची भरती आणि इतर महानगरपालिकाच्या भरत्या या लवकरच घेणार आहोत. त्यामुळे आपली अपडेटवर कन्फर्म त्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि आता सांगायचं कारण एवढंच की जे विद्यार्थी मित्र सध्या तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक किंवा मग जिल्हा परिषद आणि सार्वजनिक आरोग्य विभाग याच्या माहिती जी तयारी करताय, परीक्षेची तयारी करताय, त्यांच्यासाठी 20 ऑगस्टची तारीख तुम्ही नोट डाऊन करा, कारण यामध्ये तुम्हाला जाहिरात आलेली दिसेल. कोण काय म्हणतं यापेक्षा तुम्ही सध्या अभ्यासावर फोकस करा. जाहिराती भरपूर येणार आहेत, वन विभागाची येणार आहे, आरोग्य विभागाचे येणार आहे, त्यानंतर जिल्हा परिषद जलसंधारणच्या 8,700 जागा येतील, महानगरपालिकेच्या 22,381 जागा रिक्त आहेत, त्याच्यातल्या सर्व भरतील, 2250 प्लस जागा या नगर परिषद संवर्गाच्या येतील. त्यानंतर 3,500 प्लस जागा DMERच्या स्टाफ नर्स या संवर्गाच्या या 15 दिवस ते 20 दिवसामध्ये जाहिरात आलेली दिसेल. DMER जे विद्यार्थी मित्र स्टाफ नर्स ANM GNM ज्यांचं BSc nursing झालंय त्यांच्यासाठी खूप मोठी संधी आहे. त्यामुळे या अपडेटला तुम्ही कन्फर्म समजून अभ्यास चालू ठेवा, कारण बऱ्यापैकी 99% आपल्या अपडेट खरे होतात. त्याचा स्रोत आपण जरी विद्यार्थ्यांना सांगत नसोल तरी त्या अपडेट खऱ्या असतात. त्यामुळे आता विद्यार्थी मित्रांच्या आपण सेशनमध्ये क्वेश्चन घेऊया, जे असतील ते पटपट विचारा. आरोग्य विभाग ग्रुप सी कधी ऑफिशियली प्रमाणे कधी? हां, ऑफिशियली म्हणजे 90% आकृतीबंध मंजूर झालेला आहे आणि राहिलेल्या ज्या प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्यांचा पण आकृतीबंध टेबलवर आहे गॅडच्या. त्यामुळे लवकरच त्या आकृतीबंधाला मान्यता मिळून एक 15 ते 20 दिवसातच तुम्हाला आरोग्य विभागाची जाहिरात दिसेल. याबद्दल अधिक माहिती सांगायची झाली तर विधान भवनामध्ये पण याची आरोग्यमंत्री महोदयांनी घोषणा केलेली आहे. हे काही आपण वैयक्तिक सांगत नाहीत. आणि सर्व भरतीबाबत मुख्यमंत्री महोदयांनी पण स्वतः सांगितलंय की आम्ही 1 लाखाच्या आसपास परत मोठी भरती करणार आहोत. सर्व आकृतीबंध त्यांनी मागून घेतलेत. त्यामुळेच मी कन्फर्म सांगतोय की मला अशी माहिती भेटली की ZP आणि सार्वजनिक आरोग्य विभाग हे आपल्या अपडेटची तुम्ही कन्फर्म समजून तयारी ठेवा. उद्या जाहिरात आल्यावर त्या यादीमध्ये आपलं नाव असलं पाहिजे, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे तुमच्याकडून.
जवळपास DHSच्या किती जागा असतील 25ला? महत्त्वाचा प्रश्न आहे सर. 5000 प्लस असतील, कारण 2064 जरी आरोग्यमंत्री महोदयांनी सांगितल्या असत्या तर नवीन आकृतीबंध अजून मंजूर काही ॲड होतील त्यामध्ये आणि अशा 5000 प्लस सार्वजनिकच्या जागा येतील आणि जिल्हा परिषदच्या प्रत्येक झेडपीला या 500 700 सर्व संवर्ग मिळून जागा असतात, 400 300 अशा झेडपीच्या साईजनुसार त्या पण जागा वेगळ्या येतील. आरोग्यसेवक 50% वेटिंग क्लिअर होईल का? हो होईल. संबंधित झेडपी विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन यांची भेट घ्या तुम्ही. आरोग्य सेवकसाठी सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी कोर्स हे गव्हर्नमेंट अप्रूव्ह कॉलेजचा लागेल का प्रायव्हेट? गव्हर्नमेंट अप्रूव्ह कॉलेजचा लागेल. त्याची अप्रूव्ह कॉलेजची लिस्ट आपण Krishna Patil Telegram channel, Krishna Patil WhatsApp channel आणि आपलं कृष्णा पाटील अकॅडमी ॲपवर पण टाकलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनी त्याच्या PDF पण बघून घ्याव्या. आपल्या ॲप्लिकेशनवर पूर्ण अप्रूव्ह कॉलेजच्या लिस्ट टाकलेल्या आहेत. काही अडचण आली तर टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपला मला हाय करा. कृष्णा पाटील अकॅडमी ॲपवर पूर्ण आपण मान्यताप्राप्त कॉलेजची यादी टाकलेली आहे, तिथून डाउनलोड करून घेऊ शकता, फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे. शालेय पोषण आहार अधीक्षक जाहिरातीबद्दल आज सांगणार होतात. हो, शालेय पोषण आहारची जी आहे ॲड ICD म्हणतात, तर त्याची सर माहिती जर सांगायची झाली तर 15 सप्टेंबर नंतर त्याची विषय येणार आहे. 15 सप्टेंबर नंतर येईल सर. ZPमध्ये कोणते पद आहेत? ZPमध्ये विस्तार अधिकारी पंचायत आहे, विस्तार अधिकारी सांख्यिकी आहे, विस्तार अधिकारी आरोग्य आहे, त्यानंतर विस्तार अधिकारी शिक्षण आहे आणि हे सर्व झाल्यानंतर ग्रामसेवक आहे, त्यानंतर तुमची आरोग्यसेवक आहे, त्यानंतर शिपाई आहे, लेखापाल आहे, सहाय्यक लेखापाल आहे, कनिष्ठ लिपिक आहे, वरिष्ठ लिपिक आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र तुम्हाला सांगावं तितके संवर्ग कमी आहेत. ZPची जर जाहिरात आली तर ही सर्व संवर्गाची येत असते. त्यामुळे विद्यार्थी मित्र जे ZPची तयारी करताय त्यांनी तयारी चालू ठेवावी. कोण काय म्हणतंय काही नाही यावर लक्ष देऊ नका. आपण जे अपडेट सांगतो ते विद्यार्थीच्या मनाला बरं वाटावं म्हणून कधीही नाही. ZP आरोग्यसेवक पात्रता, जिल्हा परिषदची आरोग्य सेवेची पात्रता ही 12वी सायन्स आणि SI diploma हा 3 संधीत द्यायचा आहे. म्हणजे फक्त तुम्ही 12वी सायन्स असताल तरीही पात्र आहेत. आणि विद्यार्थी मित्रांच्या माहितीसाठी सांगतो, आपण कृष्णा पाटील अकॅडमी ॲपवर हे कोणतंही प्रमोशन नाही आहे, बॅच पण सुरू केलेले आहे. जे इच्छुक असतील ते जॉईन करू शकता. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना सांगायचे ZP confirm येणार आहे. 12वी सायन्स असणारे विद्यार्थी पात्र आहेत जिल्हा परिषद आरोग्य सेवकसाठी. BMS class Aichi vacancy येऊ शकते का? येऊ शकते सर, पण एक्झॅक्ट डेट मला आता त्याची अपडेट नाही आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या जागा कधी येतील? नगर परिषदच्या स्पेशल जागा येणार नाहीत त्या. नगर परिषदची जाहिरात या 15 दिवसात आलेली दिसेल. ती 15 जुलै शासनानेच घोषित केलेली तारीख होती, पण त्या तारखेला संबंधित कलेक्टर ऑफिसला जे माहित्या मागितल्या होत्या त्यांनी सादर न केल्यामुळे ते भरती पुढे थोडी गेलेली आहे. पशुधन पर्यवेक्षकच्या पदासाठी 3010 पदाची जाहिरात येईल, ती सप्टेंबरमध्ये येईल सर. आकृतीबंध फायनल स्टेजला आहे. नंतर आयुक्तालयाची मान्यता मिळाल्यानंतर संबंधित सेवा प्रवेशानुसार तुमची जाहिरात येणार आहे. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण ह्या अपडेट महाराष्ट्रामध्ये सध्या कोणीही लाईव्ह अपडेट देत नाही. आरोग्य विभागमध्ये आरोग्य पर्यवेक्षक येणार आहे? हो, आरोग्य पर्यवेक्षक येईल, पण पद थोडे कमी असतील. 62 गेल्या वेळेस आलते, यावेळेस 62 नसणार. मनपूर्वक अभिनंदन सर, तुम्ही नेहमी आम्हाला मोटिवेट करता. मुरलीधर सर, नक्कीच यामध्ये आपण जवळजवळ 2 वर्षापासून विद्यार्थी मित्रांना अपडेट देतोय, कारण विद्यार्थी मित्रांना ही कुठेही माहिती भेटत नाही, रोज लाईव्ह सेशन कुठेही होत नाही. हां परेश सर, तुम्हाला डिफरन्स सांगितला आहे, तो वारंवार क्वेश्चन नका घेऊ तो. DMERमध्ये किती आहेत जागा? DMERच्या 1107ची सध्या जाहिरात आत्ताच 14 तारखेला त्याची डेट संपली आणि नवीन DMERची विचार केला तर त्यामध्ये काही आरोग्य निरीक्षकच्या जागा असतील आणि काही जागा ह्या 3500च्या आसपास स्टाफ नर्सच्या जागा असतील. त्याची पण बॅच आपण लवकर सुरू करणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांना सांगायचं आहे की ZP आरोग्य सेवकला सॅनिटरी इन्स्पेक्टर लागत नाही का? लागतो, पण तुम्ही नंतर 3 संधी देऊ शकता MSCIT सारखा. त्यामुळे जे 12वी सायन्स आहेत ते ZPला पात्र असणार आहेत. धुळे महानगरपालिका असो, संभाजीनगर असो, अहिल्यानगर असो किंवा मग पुणे असो किंवा आणखी मोठ्या महानगरपालिका सर्व ठाणे वगैरे, त्यामुळे सर्वांच्या भरत्या या 15 दिवसात पडलेल्या दिसतील. तलाठी फिक्स येईल सर, 1700 प्लस जागांची भरती. स्वतः आणखी तुम्ही गुगलला पण सर्च करू शकता, यूट्यूबला करू शकता. स्वतः मंत्री महोदयांनी ही विधान परिषदमध्ये माहिती दिलेली आहे. ZP 20 ऑगस्टच्या अगोदर येईल. जे ZPची तयारी करताय त्यांनी आजच बॅच जॉईन करा, क्लासेस चालू झालेले आहेत कालपासून. सरळ सेवा भरती प्रक्रिया MPSC ती आत्ताच नाही, 6 महिने लागतील सर. पण सध्या ज्या भरत्याच्या महाजंबो भरत्या होतील त्या I think माझ्या मते तरी सध्या यांना कॉन्ट्रॅक्ट TCS IBPSला दिलेले आहेत. सध्या तरी यांच्याकडूनच भरत्या होण्याची अपेक्षा आहे. अन्न औषध शिपाई कधी येईल सर? त्याची योगेश सर उद्या माहिती घेऊन सांगतो. नाही, ZP आरोग्य सेवकला लागत नाही, 3 संधीत उत्तीर्ण व्हावं लागेल असं सांगितलंय.
सरकार म्हणताय 10,000 आणि काढतात 2,000. मेघा मॅडम, यामध्ये जागा वाढ होईल, कारण नवीन आणखी आकृतीबंध सादर केलेलाच नाही आहे. त्यामुळे या 15 दिवसात आकृतीबंध सादर होईल आणि ॲड जागा होऊन मोठी भरती येईल. फार्मसीच्या जागा सर या जिल्हा परिषद अंतर्गत फार्मसी ऑफिसर म्हणून येऊन जातील आणि सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये पण वेगळे असतील. पोलीस भरती ही, हो, पोलीस भरती पण येणार आहे. जवळजवळ 13,000च्या आसपास, 13,900च्या आसपास भरती येईल. आणखी काय क्वेश्चन असतील ते पटपट विचारा. DMHची ॲड आणखी सर त्याची अपडेट नाही आहे माझ्याकडे. हो, ZPमध्ये औषध निर्माण अधिकारी पद असेल आणि आरोग्य भरतीमध्ये पण असतील. जे विद्यार्थी मित्र आरोग्य सेवक, आरोग्य पर्यवेक्षक, फार्मसीची याची तयारी करतात त्यांनी बॅच कालपासून चालू झाली, ॲपवरून जॉईन करून घेऊ शकता तुम्ही. DMER lab technician third selection list लागणार आहे का? उद्या माहिती घेऊन सांगतो सर, याची अपडेट नाही आहे माझ्याकडे. BMC sanitary inspector कधी येईल? BMCची सॅनिटरी इन्स्पेक्टरची जाहिरातीची सर डेट फिक्स नाही आहे. पोलीस भरतीला 2 महिन्यात पोलीस भरती येईल सर. जलसंपदा विभागाची पण भंडारपाल असो किंवा तुमच्या कॅनल इन्स्पेक्टर असो, क्लर्क असो, याच्या जागा येतील. ZP जाहिरात 20 ऑगस्टच्या अगोदर. आरोग्य सेवक आणि काय बोलताय, आरोग्य सेवक कंपल्सरी आहे का किंवा जॉब लागल्यावर करू शकतो? सॅनिटरी इन्स्पेक्टर हे ZPसाठी नंतर दिला तरी चालेल असं त्यांनी सांगितलंय. जालना मनपा ही 15 दिवसात येईल, 15 ते 20 दिवस सर्व ZP याच्यासोबत येईल, मनपासोबत. हो, सिलेबस काही चेंज झालेला नाही जिल्हा परिषदच्या आरोग्य सेवकचा, त्यामुळे त्याचा सिलेबसचा व्हिडिओ मी अपलोड कृष्णा पाटील अकॅडमी ॲपवर अपलोड केलेला आहे, बॅच जॉईन करू शकता. जिल्हा परिषद आणि आरोग्य विभागाच्या भरतीचा सिलेबसचा आजच दुपारी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जे विद्यार्थी मित्र जॉईन नसतील त्यांनी बॅच जॉईन करून घ्या, सर्व डिटेल दिलेले आहे. अभ्यासक्रम कालपासून चालू झाला आहे ॲपमध्ये. ॲप कसे डाउनलोड करायचे? ॲप तुम्ही गुगल प्ले स्टोअरवरून जाऊन Krushna Patil academy app search केलं की एक नंबरलाच येईल ते, तिथून लॉग इन करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. नगर परिषद भरती केव्हा येईल सर? नगर परिषद भरती ही जवळजवळ नगर परिषद 30 तारखेपर्यंत येईल सर, कारण 15 जुलैला येत होती, पण काल एक कलेक्टर ऑफिसला काही हे केलं.
पप्पा, हे टाका ना, हे टाका.
तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे 80-20 त्या नर्सिंगचा विषय मॅडम चालू आहे, त्याविषयी आणखी काही जास्त सांगता येणार नाही. नाशिक महानगरपालिका, नाशिक महानगरपालिकेची जी जाहिरात आहे 9046चा आकृती 67 पदाचा आकृतीबंध मंजूर आहे आणि त्यामध्ये लवकरच तुम्हाला आत्ता स्वतः मंत्री महोदयांनी आपले शिंदे साहेब, डिप्टी CM साहेब यांनी आजच माहिती, कालच माहिती सॉरी सांगितलेली आहे. सॅनिटरी कोर्स ZPसाठी नंतर दिला तरी 3 संधीत चालेल असं सेवा प्रवेश आपल्या ग्रुपला पण कृष्णा पाटील अकॅडमीच्या ॲपवर आणि यावर महाराष्ट्रातील सर्व सेवा प्रवेश नियम मोफत आहेत, बघून घ्या एकदा. हो, ZPचा बदललेला थोडा बदल झाला आहे त्यामध्ये सिलेबस पूर्ण डिटेल तसाच नाही. ZPच्या सिलेबसच्या आजच्या बॅचमध्ये पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. जे जिल्हा परिषद आरोग्य सेवकची तयारी करताय ते बदललेल्या सिलेबसबाबत आज मी बॅचमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे, विद्यार्थी मित्र जॉईन होऊन बघू शकता. बॅचलर ऑफ लायब्ररी चालेल का ग्रंथ? हो, बॅचलर ऑफ लायब्ररी चालेल आणि डिप्लोमा पण चालेल सर. DMER संबंधित त्यांचं आंदोलन चालू आहे सध्या 80-20चं. कृषी सेवक पुढच्या महिन्यात येईल सर. GMC Chhatrapati संभाजीनगरचे अपडेट उद्या येईल सर. तर आज बऱ्यापैकी विद्यार्थी मित्रांचे आपण क्वेश्चन घेतलेले आहेत. तर काही क्वेश्चन असतील तर तुमचे आरोग्यसेवक आणि आरोग्य काय सार्वजनिक आरोग्य सेवक काम सारखाच असं आहे, पगार सारखाच आहे, फक्त एक जिल्हा परिषदची आस्थापना आहे आणि ती सार्वजनिक विभागाची आस्थापना आहे, फरक जास्त काही नाही. संभाजीनगर मनपाची उद्या सर अपडेट देतो मी, पण सर्व मनपासोबत एकदाच ती जाहिरात येईल, त्यामुळे काही अडचण नाही. DSSचं मागच्या 23 मार्चनुसार तर मान्य आहे, नवीन याच्यावर कळेल. जिल्हा परिषदला 150 ते 200 प्रत्येक झेडपीला असतील, मोठ्या झेडपीला टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनल आपले डिस्क्रिप्शनमध्ये यूट्यूबच्या दिलेले आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता.
काय मस्त करणार काय?
Thank you. Putin साहेबच्या नावाने जॉईन आहेत, धन्यवाद पुतीन साहेब.
आरोग्य.
आरोग्य वेटिंग कधी लागेल? आरोग्य विभागाची वेटिंग लिस्ट हे संबंधित विभागाच्या तुम्ही उपसंचालक कार्यालयाला भेटी द्या, कारण त्याशिवाय ते काम होणार नाही. जिल्हा परिषदमध्ये सर्व पोस्ट असतील, आरोग्यसेवक, ग्रामसेवक, विस्ताराधिकारी, शिक्षणाधिकारी, पंचायत विस्ताराधिकारी, त्यानंतर लेखापाल, त्यानंतर क्लर्क, त्यानंतर नर्स, सर्व जागा असतील.
माका सर MPW. <laughs> महानगरपालिकामध्ये आरोग्य सेवक आणि पात्रता काय असेल? महानगरपालिका मुंबईनी तर सर्व 12वीवरच घेतलंय. वयवाढची तरी माझ्याकडे सध्या अपडेट नाही आहे. जिल्हा परिषदच्या नवीन आलेल्या अभ्यासक्रम आणि सर्व पात्रताबद्दल आज मी व्हिडिओ 12 वाजता अपलोड केलेला आहे. बॅचमध्ये जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. जिल्हा परिषदच्या जागेचा पण अपलोड केला आहे आज. जिल्हा परिषद किती जागा असतील ह्या डिस्ट्रिक्ट वाईज आपण त्यामध्ये टाकलेले आहे एक PDF. जिल्हा परिषद नाही म्हणत कोण काय म्हणतंय हे नवीन आलेलं तुम्हाला तारखेलाच कळेल. मुख्यमंत्री स्वतः जर सांगत असतील तर त्यानंतर तुम्ही हे समजून घ्या, 1 लाख पदाची भरती येणार आहे. कोण काय म्हणताय याकडे लक्ष न देता आपल्या अपडेटकडे लक्ष देऊन अभ्यास चालू ठेवा. ZP extension दिलंय त्यामध्ये जाहिरात कधी येईल? 1 महिन्यात येईल सर. एक्सटेन्शन जुन्या भरतीला आहे, नवीन भरतीला नाही. एक्सटेन्शन दिलेलं नवीन भरतीसाठी नाही आहे सर, जुन्या भरतीच्या वेटिंग लिस्टला एक्सटेन्शन आहे आणि ते फेब्रुवारीच्या आसपास, ते जरी आत्ता दिलेलं असलं जूनमध्ये तरीही ते जुन्या भरतीबाबत आहे. ते असं कुठेही म्हणलेलं नाही नवी भरती थांबवा. त्यामुळे हा गैरसमज डोक्यातून काढून टाका. नगर परिषद सॅनिटरी इन्स्पेक्टर ॲड कधी येईल? नगर परिषदची सॅनिटरी इन्स्पेक्टरची ही ॲड ही नगर परिषदच्या सर्व संवर्गासोबतच येणार आहे. 15 दिवसात येईल का नक्की? आरोग्य विभाग ZP अभ्यासाला लागलं बरं आतापासून प्लीज जणून. हा 15 दिवसात नाही, 1 महिना सांगितलंय, 20 ऑगस्टच्या अगोदर येईल सांगितलंय. कमी पण नाही आणि जास्त पण नाही, त्याच्या अगोदर येईल. बिंदास तयारी करा. सर्व नवीन बदललेल्या ZPच्या अभ्यासक्रमाची PDF मी आपल्या बॅचमध्ये टाकलेली आहे आज. आणि जिल्हावाईज जागाचं एक टेंटेटिव्ह आहे ते पण मी टाकलेलं आहे, ते बघून घेऊ शकता. महाराष्ट्रातील ZP wise किती जागा रिक्त आहेत आणि जाहिरात येण्याचा मसुदा कोणता आहे ते आपल्या बॅचमध्ये आज मी दुपारी टाकलेलं आहे. बॅच जॉईन करून तुम्ही ते बघू शकता. सांगली महानगरपालिका किती जागा आहेत? सांगली महानगरपालिकाच्या तुम्हाला जागा या संबंधित विभागाला जाऊनच घ्याव्या लागतील. त्याची एक PDF आपल्या ग्रुपला टाकलेली आहे काल, ती बघून घेऊ शकता. DMER MPW येईल संदीप सर, पण एक्झॅक्ट डेट नाही आहे, कारण स्टाफ नर्स आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर आहेत त्यामध्ये. आज बऱ्यापैकी आपण विद्यार्थी मित्रांचे क्वेश्चन घेतलेत. काही राहिले असेल तर तुम्ही एक मला कमेंट करून विचारा.
ZP TCS घेणार आहे, IBPS, sorry, ZP ही IBPS घेणार आहे आणि आरोग्य विभाग ही TCS घेणार आहे. नगर परिषद सॅनिटरी इन्स्पेक्टर ॲड हे 30 तारखेच्या आसपास येईल सर. 30 तारखेच्या आसपास ॲड होऊन जाईल. जिल्हा परिषद ही IBPS परीक्षा घेईल आणि आरोग्य विभाग ही TCS घेईल. ॲग्रीमेंट झालेले आहेत त्यांचे. ZP 20 ऑगस्टच्या अगोदर ZPचा बदललेला सिलेबस मी तांत्रिक विषयाचा व्हिडिओ आज टाकलेला आहे ग्रुपला, सॉरी बॅचला, आपल्या कृष्णा पाटील अकॅडमीवर बॅच जी परवा चालू झाली आहे. त्यानंतर आज आपण विद्यार्थ्यांचे बरेच क्वेश्चन घेतलेत. आपण आता निरोप घेतोय.